नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत एकदम मऊ लुसलुसीत जाळीदार असा चॉकलेट केक घरच्या घरी कसा बनवायचा. एकदम मस्त असा जाळीदार, आतपर्यंत जाळी पडलेला असा केक तयार होतो या पद्धतीने केला तर. करायला एकदम सोपा असा केक आपण आज बघणार आहोत. चला तर मग त्यासाठी इथे एक भांडं घेतलंय मी, त्याच्यामध्ये पाऊण वाटी साखर घेतली आहे, पिठी साखर आहे ही. आणि त्याच्यामध्ये 2 चमचे दही टाकून घ्यायचं. दही खूप जास्त आंबट नाही घ्यायचं. याच्यामध्ये पाव वाटी तेल टाकून घेऊ, रिफाईंड तेल हे पाव वाटी टाकून घेतले. आणि पाऊण वाटी दूध टाकू याच्यामध्ये. तापून थंड केलेलं दूध आहे, थंड म्हणजे फ्रीजमधलं नाही आहे, रूम टेम्परेचरचं दूध आहे हे. आता याला मिक्स करून घेऊ, हे सगळं जिन्नस एकजीव करून घेऊ. 2-3 मिनिट याला फेटून घेऊ, म्हणजे हे सगळं मिक्स होईल. आता इथे 2-3 मिनिट झालेले आहेत, आपले हे मिश्रण मस्त एकजीव झाले. आता याला थोडा बाजूला ठेवू आणि इकडे कढई एक फ्रीट करायला ठेवू गॅसवर. कढईत केक बनवणार आहोत आपण, त्यासाठी जाडबुडाची कढई घेतली आणि त्यात एक स्टँड ठेवून घेतले. मीठ वगैरे काहीच टाकायचं नाही आपल्याला, फक्त हे स्टँड ठेवलं, त्याच्यावर झाकण ठेवू कढईवर आणि याला 10 मिनिट किंवा आपलं बॅटर तयार होतंय तोपर्यंत फ्री हीट होऊ देऊ. इकडे एका चाळणीवर आपण तयार करून घेतलेल्या मिश्रणावर एक चाळणी ठेवून घेऊ आणि त्याच्यात 1 वाटी मैदा घेऊ. आता त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे किंवा पाव वाटी मिल्क पावडर घेऊ, 2 मोठे चमचे कोको पावडर घेऊ. तुम्ही कुठल्याही ब्रँडची कोको पावडर वापरू शकता. आता याच्यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर टाकू. चमचा कमी होता थोडासा म्हणून थोडीशी आणखी टाकली. आणि पाव चमचा बेकिंग सोडा किंवा खाण्याचा सोडा टाकू. आणि आता हे सगळं चाळून घेऊ. ह्या कोरड्या जिन्नस अशा चाळणीवरच घ्यायच्या, म्हणजे त्या चांगल्या एकजीव होतात, चाळताना सगळं मिक्स होतं. आता हे सगळं चाळून घेऊ आपण. आता इथे चाळून झालं आपलं सगळं कोरड्या जिन्नस. आता याला मिक्स करून घेऊ. आता याला मिक्स करायचं, गरज पडली तर थोडंसं दूध वाढवायचं. याला चांगलं एकजीव करून घेऊ.
आता हे सगळं मिक्स होत आलं आहे आपलं, छान मिक्स झालं आहे, पण घट्ट वाटतं हे. आता याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून घेऊ आपण. 2-3 चमचे दूध वाढवायचं, खूप जास्त पण टाकायचं नाही, नाहीतर तेव्हाच ते पातळ होतं मिश्रण. 2 चमचे, मोठे 2 चमचे दूध टाकून घेतलं आणि त्याला परत मिक्स करून घेऊ. खूप जास्त जर पातळ झालं आपलं मिश्रण तर आपला केकमध्ये बसतो, एकसारखा फुगत नाही सगळीकडून. त्यामुळं आपलं बॅटर असंच करायचं आहे, खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही. घट्ट झालं तर आपला केक जाळीदार होत नाही. इथे जसं तयार झालं आहे बॅटर बघू शकता, असंच करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीनं बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवायची. इथे एक बेकिंग ट्रे घेतला आहे मी, त्याला असं थोडंसं तूप लावून घ्यायचं किंवा तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपर लावून घ्या. आणि तुपावर मैदा टाकून घ्यायचा आणि तो सगळीकडे पसरून घ्यायचा. सगळ्या बाजूंनी मैदा पसरून घ्यायचा आणि जास्तीचा मैदा काढून टाकायचा. आता तयार मिश्रण या केक टीनमध्ये टाकून घेऊ. सगळं मिश्रण याच्यामध्ये टाकून घेऊ. आता इथे सगळं मिश्रण आपलं टाकून झालंय. याला थोडंसं टॅप करून घेऊ, म्हणजे याच्यामध्ये काही हवा असेल तर ती निघून जाईल. आणि तोपर्यंत इकडे आपली कढई पण प्रीहीट झाली आहे. झाकण काढून बघू, मस्त प्रीहीट झाली आपली कढई. आता याच्यामध्ये हा केक टीन ठेवून घेऊ आणि वरतून झाकण ठेवून देऊ आणि आता याला 20 ते 22 मिनिट शिजू देऊ. 20-22 मिनिटानंतरच बघू डायरेक्ट केक. कमी गॅस ठेवायचा आहे.
आता 22 मिनिटांनंतर बघू शकता आपला केक उघडून बघू. टूथपिक घातली त्याच्यामध्ये, सगळ्या बाजूनी चेक करून बघितला, सगळीकडून आपला केक शिजलाय. आता याला थंड होऊ देऊ आणि थंड झाल्यावर याला सगळ्या कडा रिकाम्या करू, याच्या मोकळ्या करू सुरीने, चारी बाजू मोकळ्या करून घेऊ आणि याला एका ताटावर पलटी करून घेऊ. थोडंसं टॅप करू. बघू शकता एकदम मस्त असा केक तयार झालेला आहे आपला. कलर पण एकदम मस्त आलेला आहे केकला. आता याला कट करून घेऊ. आता नाताळ पण जवळ आलेलं आहे, तुम्ही पण असा केक घरच्या घरी नक्की करून बघा. एकदम मस्त कापतानाच तुमच्या लक्षात येत असेल किती मऊ झाला आहे केक आपला आणि एकदम लुसलुशीत झालेला आहे. जाळीदार मस्त केक तयार झालेला आहे. आतपर्यंत जाळी पडलेली आपल्या केकला. तुम्ही पण या पद्धतीने केक एक वेळेस नक्की करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.